नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त ज्ञात अज्ञात यांनी जो निजामाच्या जोखंडातून हैदराबादचा मुक्तीसंग्रामासाठी लढा दिला, त्यात आपल्या जीवनाची आहुती दिली, त्या सर्वांना आपल्या अण्णा चॅनलतर्फे विनम्र अभिवादन. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या ध्वजारोहण, शासकीय ध्वजारोहण समारंभ आज सकाळी साडेआठच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात होणार आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे परिवहन मंत्री असलेले प्रताप सरनाईक यांच्या हस्ते हे ध्वजा ध्वजारोहण होईल. यावेळी स्वातंत्र्य सैनिकांचा सत्कार, विविध याच्यात हे केलेल्यांचा गुणगौरव आणि विशेष असे कार्यक्रमचं आयोजन प्रशासनानं केलेलं आहे. काल पालकमंत्री प्रताप सरनाईक हे सोलापूरहून तुळजापूर येथे दाखल झाले. तुळजापूर येथे दाखल होताच त्यांचं अनेकांनी जोरदार असं स्वागत केलं. त्यानंतर नवरात्र महोत्सवानिम ची जी ही आहे तयारी, त्याची आढावा बैठक पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी घेतली. या आढावा बैठकीत भाविकांना कुठलाही त्रास होणार नाही, त्यांना योग्य प्रकारे देवीचं दर्शन घेता येईल, त्यांच्या वाहनाच्या पार्किंगची व्यवस्थित अशी सुविधा असेल, असं सर्व नियोजन करा, अशा सूचना या आढावा बैठकीत दिल्या. या नवरात्र महोत्सवानिमित्त येणाऱ्या भाविकांना त्यांची त्यांच्या सोयीसाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडून अनेक जादा बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे. या नवरात्रीसाठी खास पन्नास अशा नव्या बस गाड्या पण धाराशिव राज्य परिवहन महामंडळाच्या विभागाला देण्यात आल्या असल्या देण्यात आल्या आहेत. आणि आ काल पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी बस स्थानकावर जाऊनच सर्व व्यवस्थेची पाहणी केली, महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना योग्य अशा सूचना केल्या आणि लोकांचा विश्वास एस टीवर आहे तो वृद्धी वृद्धिंगत होईल यासाठी विशेष असे प्रयत्न करा असंही सांगितल्याचं कळतं. एकंदरीत बावीस सप्टेंबरपासून सुरू होणारा आई तुळजाभवानीचा नवरात्र महोत्सव हा ज व्यवसु व्यवस्थित पार पडावा आणि या नवरात्र महोत्सवात देवीच्या दर्शनाला येणाऱ्या जवळपास अर्धा लाख ते एक कोट च्या दरम्यानच्या भाविकांची भाविकांना कुठल्याही गैरसोयीला सामोरं जावं लागू नये याची काळजी तुळजाभवानी मंदिर प्रशासन, जिल्हा प्रशासन आणि विविध संस्था घेत घेणार आहेत असं दिसून येत आहे. गेल्या शुक्रवारी गुरु तसा गुरुवारी संध्याकाळपासून सुरू झालेला धाराशिव जिल्ह्यातला पाऊस काल रात्रीभर रात्री पण सुरूच होता. काल दु सायंकाळच्या वेळी धाराशिव जिल्ह्यातील अनेक भागात मुसळधार असा पाऊस झाला. त्यातही कळंब तालुक्यातील दहिफळ, गौर, येरमाळा या परिसरातही पावसाचा जो धुवाधार पाऊस असल्यानं परत तेरणा नदीला नदीतील पाण्याची पातळी वाढली वाढली होती अशी माहिती त्या परिसरातील नागरिकांनी दिली आहे. आणि त्यामुळं गेल्या तीन चार दिवसापासून तेरणेला आलेला पूर आजही कायम असल्याचं दृश्य सर्वत्र पाहायला मिळते. त्यामुळं या झालेल्या जोरदार पर्जन्यवृष्टीमुळं तेरणा धरणं धरण पण पूर्ण भरलं, शंभर टक्केच्या वर शंभर टक्के भरलेलं असून त्याचा जो पाण्याचा विसर्ग आहे तो पण जोरात तेरणा नदीच्या पात्रात सुरू आहे. त्यामुळं तेर तेर या गावात पाणी शिरलेलं आहे, तर खालच्या गावाच्या गावांनाही सतर्क सतर्कतेचा इशारा जिल्हा प्रशासनानं दिला आहे. खाली लोहारा तालुक्यात असलेलं निम्न तेरणा धरण पण पूर्ण भरलेलं असून त्या धरण धरणाचे पण जवळपास सर्वच दरवाजे उघडून पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. त्यामुळं धरणाला पाणी वाढल्यामुळं काही धोका होणार नाही आणि आजूबाजूच्या परिसरात पण त्याचं काही प्रादुर्भाव प्रादुर्भाव जाणवणार नाही याची खबरदारी जलसंपदा विभाग घेत आहे. जलसंपदा विभागाची विशेष अशी टीम तेरणा धरण आणि निम्न तेरणा धरणावर चोवीस तास नजर ठेवून आहे आणि त्यामुळंच मग कुठ कुठल्याही दुर्घटना घडणार नाही याची खबरदारी घेण्यात येत आहे. या पावसामुळं अस खरीप पिकाचं अतोनात नुकसान झालं आहे, तर अनेक जनावरं पण त्या पुराच्या पाण्यात वाहून गेल्याचं वृत्त आहे. धाराशिव शहरातील आनंदनगर परिसरात असणाऱ्या प्रियदर्शिनी इंदिरा गांधी महिला नागरी सहकारी पतसंस्थे संस्थेची सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली आणि या संस्थेनं एक चांगला असा उप उपक्रम या या वर्षीपासून चालू केला असून शहरातील उत्कृष्ट कुटुंब असा पुरस्कार देऊन एका कुटुंबाला गौरवण्याची गौरवण्याचं या संस्थेनं ठरवलं आहे. या वर्षीचं उत्कृष्ट कुटु कुटुंब म्हणून पत्रकार साहित्यिक रवींद्र केसकर व कवयित्री सो भाग्यश्री रवींद्र केसकर वाघमारे, त्यांच्या कन्या प्रबल आणि सुफल या चौघांचा चौघांना विशेष असं ट्रॉफी देऊन या सर्वसाधारण सभेच्या कार्यक्रमात या कुटुंबाला गौरव गौरवण्यात आलं. यावेळी या उपस्थित बँकेच्या सभासद सभासदांसमोर रवी केसकर आणि भाग्यश्री केसकर यांनी कविता त्यांच्यासमोर सादर केली आणि उपस्थित सर्व सभासद आणि मा प्रमुख पाहुणे हे या दोघांच्या कविता ऐकून त्यांनी त्यांना वाहवा दिली.
रवींद्र आणि भाग्यश्री केसकर हे तसं धाराशिव शहरासाठी आयडॉल असं दाम्पत्य आहे. दोघं आपापल्या क्षेत्रात उल्लेखनीय असं काम करतात आणि आपल्या दोन्ही मुलींकडं अगदी तळहात त्यांचं त्यांच्यावर संस्कार, त्यांचा सांभाळ, त्यांचं शिक्षणाचं हे तळ हाता हातावरील तळहातावरील फोडाप्रमाणे ते त्यांचं हे करत असतात. त्या केसकर कुटुंबियाचं आपल्या अण्णा परिवारातर्फे अभिनंदन आणि त्यांच्या पुढील आयुष्याच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. आता आपण येथेच थांबूयात. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.